गोल्ड मेडल पटकावल्याबाबत शिवसेना शिंदे गटाने नेहरू पार्क चौकातील संपर्क कार्यालयात केला भक्ती चुंगडे चा सत्कार. भक्ती रवींद्र सिंह चुंगडे या मुलीने दिल्ली येथे झालेल्या 67व्या शालेय राष्ट्रीय बॉक्सिंग स्पर्धेत गोल्ड मेडल पटकावले. त्या अनुषंगाने आज दिनांक 14 जानेवारी 2024 रोजी शिवसेना शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते श्रीरंगदादा पिंजरकर यांच्या नेहरू पार्क चौकातील संपर्क कार्यालयात भक्तीचा शाल श्रीफळ देत सत्कार करण्यात आला. जिल्ह्यात महिला बॉक्सरांना प्रोत्साहन व मार्गदर्शन करणाऱ्या सर्व प्रशिक्षकांचे श्रीरंगदादा पिंजरकर यांनी आभार व्यक्त केले. यावेळी प्रमुख उपस्थिती शिवसेना माजी नगरसेवक तथा माजी उपजिल्हाप्रमुख बादलसिंग ठाकूर, गजानन पावसाळे, माजी नगरसेवक संतोष अनासने, रामदास हरणे, तुकाराम दुधे, माजी उपजिल्हाप्रमुख उमेश अप्पा भुसारी, अनंता राजनकर, ॲडव्होकेट पप्पू मोरवाल, रमेश तुकेकर आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थितांचे आभार मुलीचे वडील रवींद्र चुंगडे यांनी मानले. कार्यक्रमाचे संचालन माजी नगरसेवक संतोष अनासने यांनी केले.